जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बारा डिसेंबर इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर शिवरायांनी हुबळीवर हल्ला चढविला. शत्रूच्या प्रदेशात खूप आतमध्ये घुसून व्यापारी पेठा व शहरे लुटली आणि ही सर्व लूट सरकारी खजिन्यातच जमा करण्याचा नवा शिरस्ता महाराजांनी घालून दिला. स्त्रियांच्या नखालाही धक्का न लावता, कोणत्याही धर्माच्या धार्मिक स्थळांना हातही न लावता, गरीब दीन दुबळ्या न पीडता शत्रूच्या प्रदेशात खोलवर हल्ले केल्यामुळे व शहरे रिकामी केल्यामुळे शिवरायांनी मोगल, आदिलशहा, सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज याच्या मनात धाक, तरारा निर्माण केला. मराठ्यांकडून अशा प्रकारच्या धडाकेबाज मोहिमा आणि सुलतानाला अपेक्षित नव्हत्या. महाराजांनी सुरत, बुऱ्हाणपूर, हुबळी, कारंजा अशा खूप आतल्या शहरावर छापे घातल्यामुळे शत्रूच्या मनात सतत भीती व काळजी निर्माण करून ठेवली व या सत्ताधीशांची इज्जत धुळीला मिळवली. बारा डिसेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी. सोळाशे एक्याऐंशीच्या एप्रिल महिन्यापासून मुघलांनी नाशिक जिल्ह्यात आक्रमक हालचाली सुरू केल्या होत्या. दिंडोरी तालुक्यातील रामशेज किल्ल्याची माहिती मुघल सरदार शहाबुद्दीन खानाला असल्याने औरंगजेबाने खानाला रामसेजला लढा वेढा देण्यासाठी पाठवले होते. पण रामशेज किल्ल्याचा किल्लेदार हा अत्यंत अनुभवी आणि कसलेला योद्धा होता. शिवाय जवळच्याच त्रिंबक गडावरून केशव त्रिमल हे रामसेजला युद्ध साहित्य पुरवठा करत होते. शहाबुद्दीन खानाची मात्रा मात्र त्यांच्यापुढे चालेना. त्यामुळे औरंगजेबाने खानाला परत बोलावून त्याच्या जागी खानजहान कोकलताश याची नेमणूक केली. पण अनेक नामांकित सरदार मदतीस पाठवूनही मराठ्यांच्या चिवट प्रतिकाराने खानजहान बहादूर अपयशी ठरला. सन सोळाशे चौऱ्याऐंशीचा डिसेंबर महिना उगवला तरी रामसेज मुघलांना घेता आला नाही. सोळाशे चौऱ्याऐंशीच्या डिसेंबर महिन्यात मराठ्यांची फौज मुघली प्रदेशातील गावावर हल्ला करण्यासाठी किल्ल्याच्या जवळपास जमली होती. ही बातमी मुघलांना समजताच नाशिकहून इक्राम खान बहादूर याने त्या भागात येऊन मराठ्यांशी लढाई केली. या लढाईत मराठ्यांची दोनशे माणसे कामी आली. बारा डिसेंबर इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी राज्यपदावर आल्यावर संभाजीराजेंनी आपल्या वडिलांच्या धोरणाचा अवलंब करत मुघली हद्दीत लुटमार करणे सुरू ठेवले. दख्खनीत आलेल्या औरंगजेबाची डाळ मराठ्यांपुढे शिजत नसल्याने त्याने सोळाशे पंच्याऐंशी मध्ये आपला मोर्चा विजापूर आणि गोवळकोंडाकडे वळवला होता. ही संधी साधून मराठ्यांनी मुघल हद्दीतील धरण गावावर हल्ला केला. सोळाशे पंच्याऐंशी मधील फेब्रुवारी महिन्यात मराठा सरदार भीमाजी मोरे हे वऱ्हाडात गेले होते.
एका मुघल सरदाराने पाठलाग केल्याने ते धरणगावाजवळ आले. धरणगावाची लूट घेऊन जात असताना मुघल सरदार मुनव्वर खानाने त्यांचा पाठलाग सुरू केला. याच वेळी निळो मोरेश्वर आणि रंगराव हे दोघे सत सातशे स्वारांसह धरणगावला गेले. थोड्या सैन्यानिशी मराठ्यांनी सकाळी शहर लुटून अनेक घरांना आगी लावल्या. मराठ्यांनी यावेळी इंग्रजांची वखारही जाळली. ही बातमी समजताच औरंगजेबाने आपले सरदार धरणगावाला पाठवले. दोन्ही सैन्यात सात फेब्रुवारी सोळाशे पंच्याऐंशीला चकमकी उडाल्या. बारा डिसेंबर इसवी सन सतराशे पन्नास सप्टेंबर सतराशे पन्ना पन्नास मध्ये मराठे निघाले. खंडेराव व मल्हारराव होळकर, गंगोबा तात्या, जयाप्पा शिंदे असे मातब्बर असामी सैन्य जयपूरच्या रोखाने पुन्हा निघाले. केशवदास मल्हाररावांचे चांगले मित्र होते, त्यामुळे मल्हारराव चांगले संतप्त झाले होते. ईश्वरी सिंहांकडून आलेल्या वकिलाला त्यांनी धुडकावून लावले आणि खंडणीचे दहा लाख रुपये मागितले. ईश्वरी सिंहाने हा क्रोध प्रथम ओळखलाच नाही आणि वकिलासोबत आधी दोन आणि नंतर चार लाख रुपये पाठवले. या कृत्याने तर मल्हारराव अजित जास्तच संतापले आणि त्यांनी जयपूर खालसा करण्याची जणू प्रतिज्ञाच केली. जयपूरच्या रोखाने मल्हारराव निघाले असताना बारा डिसेंबर सतराशे पन्नास रोजी ते जयपूरच्या शहराबाहेर पोचले. ईश्वरी सिंहाला ही बातमी मिळाली. त्याने आपले प्रिय सल्लागार माहूत आणि न्हावी यांना पर्याय शोधायला सांगितला आणि त्यांच्या सांगण्यावरून एक छोटी कुमक मराठ्यांवर चालून आली.